नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
वाई पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार अशोक (आबा) मांढरे यांनी अभेपुरी गणातून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अर्ज दाखल करताना भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वारकरी संप्रदायातील आणि सामाजिक कार्याचा अनुभव असलेले मांढरे यांनी शेतकरी, धरणग्रस्त, युवक आणि सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देऊन विकासाचा विका प्रवास अधिक वेगाने पुढे नेण्याचा निर्धार व्यक्त केला. भाजपचा सक्षम उमेदवार मैदानात उतरल्याने अभेपुरी गणातील लढत अधिक चुरशीची होणार असल्याची चर्चा सुरू आहे.
आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत. तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तुमच्या अ, गणासाठी तुमचं विकासाचं विजन काय असणार आहे?
आमचा पश्चिम भाग असा फार दुर्मिळ असा भाग, म्हणजे जिथं अजून सुखसुविधा व्यवस्थितरित्या मा आपला भारत स्वतंत्र होऊन पण सत्तर वर्ष झाली तरी अजून त्या सगळ्या सुविधा पुरवल्या गेल्या नाही. ज्या प्राथमिक सुविधा आज आपण म्हणतो, आरोग्य असेल, <clears throat> मूलभूत सुविधा असतील, पाणी असेल, शेती पाणी असेल, असे अनेक प्रश्न आहेत जे फार आत्तापर्यंत पूर्ण व्हायला पाहिजे होते, ते आत्तापर्यंत झाले नाहीत. आणि त्यामुळे लोकजीवन फारच अजून दयनीय अवस्थेमध्ये. या सगळ्या लोकांना याच्यातून बाहेर काढण्यासाठी माझं विजन आहे की या मूलभूत सुविधा या माध्यमातून मला पुऱ्या करता याव्या.
प्रस्थापितांनी तुमच्यावर नेहमी अन्यायच केला आहे भागावर, यासाठी तुम्ही तरुणांना काय छोटा संदेश द्याल?
मला वाटतंय अन्याय हा जाणीवपूर्वक केल्यासारखा वाटतो, कारण की मागच्याही वेळेस ते झालं, याही वेळेस ते झालं. आणि हे तरुणांनी किंवा भागातल्या लोकांनी या समजून घ्यावं की <clears throat> आपल्यामध्ये काय योग्यता आहे आणि आपण आपण त्याच्यातून याचं उत्तर कशा पद्धतीने देऊ शकतो, हे आपल्या भागातल्या मतदारांनी त्याचा विचार करावा असं मला वाटतं.
मतदारांना, कारण भागावरती परत समोरच्या पक्षांना तुमचा तोच तो उमेदवार लादला आहे, तर त्याच्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं?
नाही, त्याच्याबद्दल तर माझं माझं काय भागाचं स्पष्ट म्हणणं होतं की आमच्यातला द्या, आमच्या भागातला उमेदवार द्यावा, कारण की आम्ही एवढे वीस हजार मतदार असू, एकोणीस वीस हजार मतदार आहोत, याच्यापैकी एकही लायक व्यक्ती आपल्याला भेटत नाही का जो या भागाचं प्रतिनिधित्व करू शकतो. आणि ही गेल्या मागच्या पंचवार्षिकपासून मागच्या वेळेसुद्धा मी उमेदवारी मागितली होती राष्ट्रवादीकडून, मला थांबवण्यात आलं आणि याही वेळेस तसे काही संकेत दिसल्यामुळं मी थांबलो. पण भागातल्या लोकांचा असा आग्रह होता, इच्छा होती, अपेक्षा होती की भागातला कसाही असावा, कुणीही असावा, पण तो आपल्या भागातला मतदार असावा. कारण आम्ही शिवरायांचे मावळे म्हणून आम्ही स्वतःला म्हणून घेतो. याला तांबड्या मातेमध्ये रायरेश्वरच्या पायथ्याशी आम्ही आमचं जीवन व्यतीत करतोय. मग आम्ही मावळे म्हणून घेत असताना आमच्यात लढण्याची हिंमत नाही असं प्रस्थापितांनी कसं ठरवलं?
प्रस्थापितांसोबत आत्तापर्यंत तुम्ही निष्ठेनं काम केलं, मात्र अशी कोणती वेळ आली, घटना घडली की तुम्हाला वेगळा निर्णय घ्यावा लागला?
नाही नाही, ही घटना ही एका दिवसातली घटना नाही. हा हा दिनक्रम फार मोठा आहे. बऱ्याच घटना याच्यामध्ये घडून गेलेल्या आहेत. आम्ही सोशिकपणे हे सगळं सहन करत जात होतो, कारण की इथं कुठलाही मुक्तपणे बोलण्याचा किंवा आपलं म्हणणं मांडण्याचा या बाजूला कुठलाही अशी सुविधा नसल्यामुळं हा एक हुकुमशाही पद्धतीनं चालणारा हा पक्ष आहे. आणि आता मी भाजपमध्ये गेलो आहे, तिथे एक लोकशाही पद्धतीची प्रक्रिया मला या दिवसामध्ये जाणवली आणि त्यामुळे मी आता यापुढे इथून या पक्षाचं प्रामाणिकपणे पान काम करत राहील.
नाही, वारंवार तुम्हाला उमेदवार लादला जातोय, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
मी ते मगाशीच म्हटलं गेलं की आम आमच्यामध्ये कुठंतरी, मी आता वाईट शब्द वापरू शकत नाही, पण आमच्यामध्ये योग्य उमेदवार त्यांना दिसत असावा कदाचित, की मागच्या वेळी उमेदवारी लादली गेली ती आम्ही आमच्या म्हणजे आमचा सोशिकपणा आहे त्याच्यातनं आम्ही ते मांडणं ठीक आहे बाबा, बाहेरचा उमेदवार दिला आहे, आम्ही आमच्या वरिष्ठांच्या आज्ञा मानून त्याचंही काम केलं त्यावेळेस, पण पुन्हा तोच प्रकार या भागामध्ये होतोय, ही भागासाठी फार लाजिरवाणी गोष्ट आहे आणि त्याचं उत्तर लोक आपल्या मतातनं देतील.
आनंद वाटला ना मला, म्हणून वेळ बदलत असते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.